भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात सुरू झालेले नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ जगभर चर्चेत असताना त्यालगतचे पनवेल हे शहर झपाट्याने विकसित होत आहे. परंतु या आधुनिकतेच्या लाटेत काही जुनी ठिकाणे आजही विकासापासून वंचित आहेत. त्यापैकी सर्वाधिक चर्चेत आहे पनवेल कोळीवाड्यातील ऐतिहासिक मच्छी मार्केट. पनवेल नगरपालिकेच्या कारभाराच्या काळात माजी नगराध्यक्ष जे. एम. म्हात्रे यांच्या कार्यकाळात या मच्छी मार्केटचे नूतनीकरण करून सुसज्ज सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. परंतु गेल्या 15 वर्षांमध्ये वाढलेल्या लोकसंख्येमुळे आणि मच्छी विक्रेत्यांच्या संख्येत झालेल्या वाढीमुळे हे मार्केट आता अत्यंत अपुरे ठरत आहे. मासे खरेदी करणाऱ्यांची संख्याही अनेक पटींनी वाढली असून त्यांच्यासाठी आवश्यक असलेली वाहन पार्किंगची व्यवस्था काही वर्षांपर्यंत महानगरपालिकेच्या मालकीच्या ओपन प्लॉटवर होती. परंतु ती व्यवस्था अचानक बंद करण्यात आल्याने आज मच्छी खरेदीसाठी येणाऱ्या ग्राहकांना मुख्य रस्त्यावरच वाहने उभी करावी लागतात. त्यामुळे वाहतूक कोंडी वाढते आणि ट्रॅफिक पोलीस या वाहनांवर कारवाई करतात. या कारवाई दरम्यान अनेकदा पोलीस आणि वाहनधारक यांच्यात वादविवाद होतात. मात्र हे स्पष्ट आहे की ट्रॅफिक पोलीस आपले कर्तव्य बजावत असतात. दोष त्यांचा नाही, दोष आहे तो पनवेल महानगरपालिका प्रशासनाच्या नियोजन शून्यतेचा. त्याचप्रमाणे मच्छी मार्केटच्या आतील जागा अपुरी असल्यामुळे अनेक मच्छी विक्रेत्या महिला बाहेर मच्छी विकण्यासाठी रस्त्यावर बसतात. त्यामुळे संपूर्ण परिसर गर्दीने भरतो, आत बाहेर जाण्यासाठी मार्गच राहत नाही. या समस्येवर नियंत्रण मिळवण्यासाठी पनवेल महानगरपालिकेचा अतिक्रमण विभाग नियमितपणे कारवाई करत असतो. बुधवार दिनांक 29 ऑक्टोबर रोजी प्रभाग समिती ड चे अधीक्षक रोशन माळी यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण प्रमुख विजय गावंडे आणि त्यांच्या पथकाने विक्रेत्यांना विनंतीपूर्वक मार्केटच्या आत बसण्याचे आवाहन केले. तरी देखील अनेक महिला विक्रेत्यांनी बाहेरच बसण्याचा हट्ट धरला. काही वेळा या कारवाई दरम्यान अतिक्रमण महिला पुरुष कर्मचाऱ्यांना मच्छी विक्रेत्या महिलांकडून शिवीगाळाचा देखील सामना करावा लागतो. तरीही हे अधोरेखित करणे आवश्यक आहे की अतिक्रमण विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी आपले कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडत असतात. परंतु प्रशासनातील उच्च अधिकारी, विशेषतः आयुक्त आणि निर्णयक्षम अधिकारी वर्ग यांनी या प्रश्नाकडे योग्य लक्ष न दिल्यामुळे ही समस्या दिवसेंदिवस गंभीर बनत आहे. अतिक्रमण पथकाचे म्हणणे आहे की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाजवळ पक्ष्यांची गर्दी वाढू नये म्हणून ही कारवाई केली जाते. मासे साफ केल्यानंतर उरणारी घाण पक्ष्यांना आकर्षित करते आणि त्यामुळे विमानाच्या उड्डाणेवर भविष्यात धोका निर्माण होऊ शकतो. विक्रेत्यांचा मात्र यावर वेगळा दृष्टिकोन आहे. त्यांचे म्हणणे आहे की मच्छी मार्केटमध्ये जागा अपुरी आहे, आम्ही इच्छेने बाहेर बसत नाही. जर प्रशासनाला हे दृश्य नको असे वाटते तर आमच्यासाठी पर्यायी व्यवस्था करून द्यावी. आम्हीही पोटापाण्यासाठी काम करणारे आहोत. पनवेल शहरातील नागरिकांचाही यावर एकमताने आवाज उठू लागलाय. ट्रॅफिक पोलीस आणि अतिक्रमण विभाग आपले कर्तव्य निभावत आहेत, मात्र मुख्य जबाबदारी पनवेल महानगरपालिका प्रशासनाची आहे.
त्यांनी तातडीने योग्य नियोजन करून उपाययोजना करावी अशी नागरिकांची मागणी आहे. आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या पार्श्वभूमीवर वाढत्या शहरात असलेले हे मच्छी मार्केट आता तातडीने सुधारणा, विस्तार आणि पुनर्रचना मागत आहे. प्रशासनाने वेळेत पावले उचलली नाहीत तर उद्या ही समस्या फक्त वाहतूक आणि अतिक्रमणापुरतीच मर्यादित न राहता शहराच्या प्रतिमेलाही धक्का पोहोचवेल.